हॅलो मंडळी, welcome back to the Detox Show. आम्ही आलो आहोत खूप महिन्यानंतर एका फन मिनी व्लॉग बरोबर. चाललो आहोत व्हॅन्कुवरच्या एका ट्रेलवर वॉकसाठी. तुम्हाला दाखवू ट्रेल्स कसे असतात, नेचर कसं असतं व्हॅन्कुवरमध्ये, and I am pretty sure you gonna have fun with lots of fun talk and moments. So stay tuned till the end and enjoy the vlog.
आमची मम्मी एकदम टुनटून चालत आलेली आहे आणि आता आम्ही जाणार आहे सस्पेन्शन ब्रिजवर आणि मम्मीची पुकपुकणार आहे. रेडी?
चालू पानसट पोरं. मम्मीची पुकपुकणार म्हणजे थंडीने पुकपुकणार, पुकपुकणार नाही, पुकपुक नाही. थंडी आहे आता.
आता आमची मम्मी निघाली आहे सस्पेन्शन ब्रिज वरती. तर मम्मी, कसं वाटतंय जाण्याआधी?
येस. घसरगुंडी घसरगुंडीवरून जाऊ शकतात. हे बघ, पाण्याचा काय सुंदर, अमेझिंग आहे. कोल्ड कोल्ड, थंडीने सगळं फुल. बाप रे, स्लो बघ. पाण्याचा कलर बघ.
तर आम्ही आलोय सस्पेन्शन ब्रिज वरती. So as you can see, the suspension bridge. हा गगन आहे, हा टुरिस्ट आहे इथे, तर याला फिरवतोय आम्ही. First time in BC, म्हणजे ब्रिटिश कोलंबिया. आणि ही बघा, सस्पेन्शन ब्रिज वरनं पळून आलेली मम्मी.
पळत नाही, वर चढायचे म्हटल्यानंतर धाव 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 चालत.
भीती वाटत होती तिथे.
थांबायचं, मजा घ्यायचं काय नाही, सरळ मम्मी निघून आली.
नाही, मी तर नाही घाबरले. हट. अरे, मी गँगटॉकला जर जाऊ शकते तर हे काय?
हो, एकदम
ठीक आहे.
वाटलं ते हलत होता म्हणून.
हलवत होत म्हणून अशी एकदम हलत हलत आलीच पुढे.
नाही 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 नाही. तर गंगोत्री यमुनोत्रीला तर इथे कसं आहे, हलाव पूल आहेत ना.
कसं वाटतंय सांग?
सुंदर आहे, प्रश्नच नाही.
आलोय.
त्यावेळेला आपण आलो ते थंड म्हणजे पाऊस.
मागे मस्त फॉरेस्टी काइंड ऑफ आहे.
आता सुंदर आहे.
सो याला वूड म्हणतात आणि हे असं जागोजागी सगळीकडे ट्रेल्स असतात आणि सगळे
त्यावेळेला आईस फॉलिंग होतं ना आम्ही आलो तेव्हा.
आहेत. ते खूप जुनी प्लांट्स आहेत आणि असं बघू शकतात, like these are the paths आणि असे ट्रेल्स आहेत सगळीकडे. So we can keep going आणि बघू पुढे काय अजून एक्सप्लोअर करता येते.
same प्लेसवर, पण ते पण हिरो होतं, पण ही लोक वर चालले, मी खाली.
तर आपण आता तिथून आलो सस्पेन्शन ब्रिजवरनं आणि चालत आता या ट्रेलवरनं आपण चाललो आहे. अजून एक ट्रेलिंगचा व्ह्यू लुकआउट पॉइंट आहे. So that is 30 foot pool. तर बघू आपण काय आहे 30 foot pool. Mummy 30 foot pool बघायला एक्सायटेड आहे? नाही आहे, कारण मम्मीला चालायचं नाहीये.
ए चलने क्या है, चलते का नाम गाड़ी नहीं तो रुक गए तो खटारा, ये ध्यान में रख.
चला.
तो मम्मी चलते रहेगी, खटारा नहीं मम्मी.
मम्मी खटारा चालवत आता चालणार. काय
मम्मी बिलकुल खटारा नहीं है.
चालवत चालणार? मम्मीला खटारा कोण बोलणार? बाप रे, influencer mom,
Mummy is always queen,
queen.
old is a gold. हा
मग पाठवणार आहे ऑलिम्पिक्सला.
आता माझं ते थोडस
आता नेक्स्ट ऑलिम्पिक्सला मम्मीच जाणार.
तरी पण मी चालते नॉनस्टॉप 2-2.5 तास चालू शकते, पण स्ट्रेट आहे.
सो इथे व्हॅन्कुव्हरमध्ये लोकांचे खूप चांगले हेल्थ हॅबिट्स आहेत आणि ट्रेलवरती किंवा हाईकवर एव्हरी विकेंड निघतात. प्रत्येक हाईक आणि ट्रेलच्या नंतर एंडला एक मस्त व्ह्यू पॉईंट असतो किंवा स्पॉट असतो की जिथे बसून तुम्ही खूप पीस ऑफ माइंड मिळतं आणि सॅटिस्फॅक्शन मिळतं. सो आत्ता आपला व्ह्यू पॉईंट आहे तो आहे 30 minutes away. Let's see काय मिळते आपल्याला व्ह्यू पॉईंटवर. पावलं टाकत टाकत पुढे निघालो. मम्मी तर आली नाही, पण आम्हाला हा सुंदर असा व्ह्यू बघायला मिळाला. जसं बघू शकतात, निसर्गाच्या मध्ये निसर्ग रम्य असं हे ठिकाण आणि पाण्याच्या खळखळीमध्ये आम्हाला इतका सुकून मिळाला, इतका आनंद झाला की कायच बोलायचं. बघून झाल्यावर निघालो आम्ही बाहेरच्या दिशेला. परत जिथून एंट्री होते तिथूनच एक्झिट असते, तर आम्हाला हा सस्पेन्शन ब्रिज क्रॉस करायला लागला. परत सस्पेन्शन ब्रिजवर चालता चालता आजूबाजूला आम्ही बघितलं, परत एकदा निसर्ग आपल्या डोळ्यात सामावून घेतला आणि चालू पडलो. आणि सस्पेन्शन ब्रिजच्या एंडला तुम्हाला दिसेल मम्मी आपला वेगळाच व्लॉग चालवलाय, वेगळाच तिची व्हिडिओ शूटिंग चालू आहे आणि तिचं जीवन खूप मस्त आहे.
मम्मी, कसं वाटलं तुला?
आहे छान बाबा, पण खाली वर खाली वर, चढणं उतरणं चढणं उतरणं, तर डेंजर आहे. पण चढले मी, धाव धाव धावले.
चढले? आली तर काय नाही, फक्त सस्पेन्शन ब्रिज वर ना टुनुक करून तिथे उडी मारली, टुनुक करून इथे उडी मारली, पुढचं बघितलंच नाही मम्मीनी.
नंतर नाही नाही, चढले चढले, पटापट पटापट आले आणि नंतर पुन्हा खाली आले पटापट. हां, कारण चढणं खूप आहे ना, हिल स्टेशन आहे ना, आणि घनदाट जंगल आहे.
हे हिल स्टेशन नाही, हे नॉर्मल आहे.
नाही नाही, पण माझ्यासाठी ते हिल स्टेशन आहे ना,
मम्मीला जरा झाडं दिसली की हिल स्टेशन वाटतं.
आणि घनदाट जंगल असल्यामुळे खूप गारठ आहे.
दार्जिलिंग, शिमला
त्यामुळे जरा शिमला कुल्लू मनालीपेक्षा थोडंसं जास्त आहे.
जास्त आहे.
हां, शिमला कुल्लू मनाली बघितलं, गँगटॉक वगैरे मला एवढं काही वाटलं नाही, पण त्यावेळेला that time I was very young.
Young, आता हाडं वाजतात.
आता old तरी पण ठीक आहे, देवाच्या दयेने आहे स्टॅमिना, चढते पाहते आहे सुंदरपैकी ना.
Old, old is gold का मम्मा? ओल्ड is gold की नाही?
Old is always gold.
Mamma is old and I am gold.
Yeah,
Yeah
you is my beautiful queens, prince, prince.
queen, बापरे. So आता मी नेक्स्ट स्टेशनला भेटू तुम्हाला. पुढचं जे पण आहे तुम्हाला दाखवू कुठे चालू आहे नेक्स्ट आम्ही. कुठे आलोय मम्मा? कुठे आलोय? नाही माहित, नाही आठवत नाही मम्मीला.
आज आलोय डिपकोला. चारी बाजूनी जर बघितलं तर संपूर्ण पाणी आहे. निसर्ग तर अत्यंत सुंदर आहे, अप्रतिम सुंदर आहे. झाडं बघा, संपूर्ण झाडांनी आणि डोंगरांनी आच्छादित आहे. त्यामुळे झाडाची शॅडो सगळी पाण्यामध्ये पडते, त्यामुळे पाणी पण थोडं काळसर वाटतं आणि ग्रीनरीज वाटते. बोटी बघा प्रत्येकाने. आज इतकं शांत आहे की बघण्यासारखं आणि सुंदर आहे. डोंगर बघा, डोंगराच्या कड्या कपारी किती सुंदर सुंदर, छान छान छान.
अप्रतिम सुंदर. पाठी जाऊ नकोस. देवा तुझे किती सुंदर आकाश, सुंदर प्रकाश, सूर्य देतो सुंदर चांदण्या, चंद्र हा सुंदर, चांदणे सुंदर, सूर्य देतो. पण इथे सूर्यदर्शनच नाहीये.
चांदणे पण नाहीयेत.
अप्रतिम सुंदर आहे. चांदण तर नाही, सूर्यदर्शनही नाही, चंद्रदर्शनही नाही.
इथे बोट बघून आमच्या मम्मीला बोट हवी आहे. कोणी बोट देता का बोट?
Boat but that is not finger.
That is not
बसायची बोट, फिरायला, बसायला, सगळी भ्रमंती करायला बोट हवी.
भटकंती नुसती करायची.
भटकंती, भ्रमंती.
भ्रमंती.
त्याच्यामुळे भ्रमंती, फिरणं सगळीकडे. बोट असेल तर सगळा प्रवास गाडीच्या ऐवजी बोटीने करू शकतो मस्तपैकी.
अरे वा.
No traffic, no control द्या. चलो, मन में आया कहाँ भी चकला, कहाँ भी निकला.
आता मम्मी आमची कमी, मम्मी आता आमची कमी फिरते का कॉमेंटमध्ये सांगा.
<laughs>
That's it for today, guys. Thank you for watching till the end. We really appreciate. Don't forget to like, share, comments and subscribe. आणि आम्ही भेटू तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then, stay healthy.